नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, आपण जेव्हा दोन हजार एकोणावीस पासून जी राज्यामध्ये परिस्थिती विस्कळीत झाली, राजकारणाचा एकदम बाजार झाला, खरं तर उद्धव ठाकरेंनी सत्तेच्या या खुर्चीसाठी आणि स्वतःला मुख्यमंत्री होण्यासाठी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत जेव्हा खंजीर खुपसला आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, बाळासाहेबांचे विचार अगदी मातीत गाडले आणि त्याच्यानंतर जे काही राज्याची परिस्थिती अस्थिर झाली. आता आपण म्हणायचं की नाही, नाही देवेंद्र फडणवीसांनी एकदम संत राहायला पाहिजे, देवेंद्र फडणवीसांनी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, देवेंद्र फडणवीसांना हे करायची काय गरज होती, या सगळ्या गोष्टी कोण काय बोलतं, कोण काय बोलतं. आणि मग जेव्हा पुढे परिस्थिती सगळी खराब झाली, अडीच वर्षाचं यांचं सरकार, करोना, यांना कुठलं एकतर महाविकास आघाडीचं जेव्हा हे उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, अनेक वादग्रस्त मुद्दे झाले. मग अगदी शंभर कोटीच्या वसुलीसाठी राज्याचा गृहमंत्री जेलमध्ये पडला, साधूंची हत्या झाली, अनेक ॲक्टिव्हिस्ट असतील, अनेक पत्रकार असतील किंवा अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे समर्थक असतील, अगदी राष्ट्रीय स्वयंसंघाचे काही लोक असतील, प्रचारक असतील का टी व्ही माध्यमांमधले जे काही अँकर्स असतील, संपादक असतील, अगदी केंद्रीय मंत्री नारायण राणे सुद्धा या आघाडी सरकारच्या या कृत्यांना बळी पडले. बळी पडले म्हणण्यापेक्षा यांच्यावर सुद्धा अटकेची कारवाई झाली आणि हे महाविकास आघाडीचं सरकार अतिशय बदमाश सरकार म्हणून प्रसिद्ध झालं. या सरकारला कुठलं एकतर काम करता आलं नाही. अडीच वर्षामध्ये अडीच दिवस सुद्धा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मंत्रालयात गेले नाही. हा सगळा इतिहास आपला बोलून झालाय. मग यांना आता पुढे काय, नंतर एकनाथ शिंदेचं बंड झालं, नंतर अजित पवारांचं बंड झालं. मग आता लोक म्हणायचे की यांचं पुढे काय होणार, लोकसभेच्या दोन हजार चोवीस मध्ये नेमकं काय होईल. आता आपणही सांगत होतो की हे भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे अजित पवार एकत्र झालेत. मग आता शरद पवार असतील किंवा यांना शरद पवारांना पक्ष राहिला नाही, उद्धव ठाकरेंचं पक्षचिन्ह गेले, यांचं गेले, त्यांचं गेले, काँग्रेसची शक्ती कमी झाली. आता काँग्रेसची एक जागा होती, काय होणार आहे, ती पण नाही राहणार.
किंवा राष्ट्रवादीचं आता त्यांना घड्याळाचं चिन्हच नाही, आता नवीन तुतारीवाला घेतलाय, त्यांचं काय होणार आहे? किंवा शिवसेनेचं धनुष्यबाण एकनाथ शिंदेकडे गेले, आता या मशालीचं काय होणार आहे, तिथं विजूनच जाईल. अशा प्रकारच्या चर्चा या सगळ्या राज्यभर होत्या. आपणही त्यामध्ये अनालिसिस करत होतो, त्याचं विश्लेषण करायचो. कदाचित आम्ही सुद्धा सांगितलं असेल की उद्धव ठाकरेंच्या जागा कमी होतील, की उद्धव ठाकरेंचं काय होईल, शरद पवारांचं काय होईल. अंदाज असतात, अंदाज चूक की बरोबर येऊ शकतात. आम्ही तर असं सांगितलं नाही की इतक्याच जागा येतील, तेवढ्याच येतील, एवढ्याच कमी येतील, पण एक अंदाज करत असतो, एक सिच्युएशन बघत असतो, राज्याची परिस्थिती काय झाली, लोकांमध्ये मानसिकता काय आहे. पण एकंदरीत पाहता जी आपल्याला असं वाटलं होतं की या देशाचे किंवा राज्याचे ज्येष्ठ नेते शरद पवार आता यांचं वय झाले आणि अनेक वेळा त्यांच्या या सगळ्या लांड्या लाबाड्या पाहता किंवा त्यांचं अनेक ठिकाणी जे काही बेडूक उड्या वगैरे मारताना आपण देशामध्ये अनेक वेळा पाहिले. आता अठ्ठ्याहत्तर पासून ते राजकारणात ते अठ्ठ्याहत्तरला ते त्यांनी वसंतदादांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून राज्याचे मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून अनेक वेळा ते काँग्रेसमधून बाहेर पडले, परत गेले, परत गेले, आले गेले, पण काँग्रेसशिवाय त्यांना जमलं नाही आणि शेवटी त्यांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली. हा राष्ट्रवादीला सुद्धा त्यांना कधी स्वतःचा मुख्यमंत्री करता आला नाही आणि संख्या त्यांना नऊ खासदारांच्या वर नेता आली नाही एकत्रित राष्ट्रवादीमध्ये, आणि ब्याऐंशी आमदारांच्या वर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये शरद पवारांना ब्याऐंशी आमदारांच्या वर ही संख्या नेता आली नाही. मागचा इतिहास पाहता आम्ही विश्लेषण करायचो की शरद पवारांचं काय होईल. आता अजित पवारांनी जवळजवळ नव्वद टक्के पक्ष गुंडाळलेला आहे आणि आता मग जागा वाटपांमध्ये शरद पवारांना महाविकास आघाडीमध्ये जागा दहा मिळाल्या, उद्धव ठाकरेंना एकवीस मिळाल्या, काँग्रेसला सतरा मिळाल्या. शिवाय हे तीन पक्ष आहेत, यांच्यामध्ये एकोपा होईल का, बऱ्यापैकी अशी एक चर्चा आपण करतोय. शिवाय उमेदवारांची ही सगळी दहा लोकांना उमेदवारी द्यायची आहे. आता शरद पवारांकडे नेतेच राहिले नाही, थोडेफार नेते राहिले. मग या दहा लोक कसे तसे त्यांनी उमेदवार बनवले. मग आपल्याला असं वाटायचं का आता हे उमेदवार ओढून ताडून बनवले, यांचा अनुभव काय? अनेक लोक तर लोकांचे नावच पहिल्यांदा आपल्याला त्या उमेदवारांचे ऐकायला मिळाले. मग आता त्या पक्षाला चांगले प्रवक्ते नाही, हे नाही ते नाही. सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे हे दोन उमेदवार पाहता बाकीचे जे उमेदवार हे बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला नवखे होते. एक नगरमध्ये समजा पारनेरचे आमदार असतील निलेश लंके, हे आपण सगळा इतिहास भूगोल बघून जी काही चर्चा करत होतो की शरद पवारांना दहा खासदार ज्या काही जागा आल्या आहेत ते दोन तीन जागा इकडे तिकडे होतील, कदाचित चार निवडून येतील. पण इतका मोठ्या प्रमाणामध्ये शरद पवारांना या वयामध्ये आणि नवीन पक्षाचं नाव चिन्ह घेऊन आणि दहा पैकी आठ खासदार निवडून आणता आले, हा सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट आहे. तेवढा उद्धव ठाकरेंचा नाही आहे, तेवढा काँग्रेसचा पण नाही आहे. तेव्हा शरद पवारांच्या क्षमतेवर जे काही आपण प्रश्नचिन्ह उपस्थित करत होतो, आपल्याला असं वाटत होतं की शरद पवारांचं वय झाले, शरद पवार आता परत नवीन पक्ष रिफॉर्म करू शकत नाही, परत इतक्या ह्या वयामध्ये शक्य आहेत का? तेव्हा या सगळ्या गोष्टी शरद पवारांनी याही वयात करून दाखवल्या. याही वयामध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये आपले नवखे उमेदवार उभे करून त्यांना अधिकच्या मताधिक्यांनी निवडून आणलं. हे त्यांच्या बाबतीत अभिनंदनच केलं पाहिजे, कारण परिस्थिती तुमच्या विरोधात होती, प्रतिकूल होती. प्रत्येकाला असं वाटत होतं की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारच आहे. आता तशी परिस्थिती आता आहेच आहे, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत. पण प्रत्येकाला असं वाटत होतं की नरेंद्र मोदींच्या चारशे जागा निवडून येतील, मग शरद पवारांचं काय होणार आहे, उद्धव ठाकरेंचं काय होणार आहे, आता हे पक्ष संपल्यात जमा आहे. पण जी गोष्ट आपल्याला अशी वाटली होती की हे पक्ष संपतील, पण त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये नुकसान पोहोचवले आणि याचं श्रेय जर कोणाला जात असेल तर ते शरद पवारांना जातं. कारण उद्धव ठाकरेंच्या जागा पण तितक्या अशा आल्या नाही, कारण एकवीस लढून त्या फक्त नऊ आल्या. खरं तर उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट एकनाथ शिंदेपेक्षा कमी आहे. हा फटका जो शरद पवारांना यश आले तो अजित पवारांना जास्त आहे आणि भारतीय जनता पार्टीला जास्त आहे, देवेंद्र फडणवीसांना जास्त आहे. कारण जी लढाई खरं तर ही जी लढाई आहे एकनाथ शिंदे विरुद्ध शरद पवार किंवा एकनाथ शिंदे विरुद्ध अजित पवार अशी नव्हतीच, किंवा शरद पवार विरुद्ध नरेंद्र मोदी अशीही नव्हती. ही लढाई शरद पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस होती आणि देवेंद्र फडणवीसांना मात देण्यामध्ये शरद पवार यशस्वी झालेले आहे हे सुद्धा मान्य केलं पाहिजे. काही प्रमाणामध्ये आजही शरद पवारांचे डाव, शरद पवारांच्या खेळ्या, शरद पवारांच्या गुगल्या या अतिशय वेगळ्याच असतात. शरद पवारांना मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी समाज, शेतकरी वर्ग मानतो आणि त्यांना या उतार वयामध्ये लोकांना दुःख देण्याची मानसिकता झाली नाही. काही सहानुभूतीचा प्रकार पण असेल. शरद पवारांनी काही देशामध्ये सुद्धा चांगलं काम पण केलेले. सगळंच आपण असं तर काही म्हणू शकत नाही की शरद पवारांनी देशासाठी, राज्यासाठी काही केलं नाही. विचार अलग असू शकतात, पण देशासाठी त्यांचं पण एक योगदान आहे. त्याच्यामुळं एकदम कोणी कोणाचं योगदान नाकारू शकत नाही. आता हे गोष्टी भारतीय जनता पार्टीने पण शोधल्या पाहिजे की आपण राज्यामध्ये कुठं कमी पडलो, आपली लोकसभेमध्ये इतकी गणछत्ती का झाली, आपला पराभव राज्यामध्ये का झाला, आपल्या काय चुका झाल्या, आपण नेमकं काय करायला पाहिजे होतं, आपण कोणावर विश्वास ठेवला, कोणाच्या बाबतीत गरीज आप समजा आपण बेरीज केली आणि बेरीज करताना आपली वजाबाकी होत होती का, कोण आपल्यावर नाराज होतं, शेतीच्या बाबतीत असेल, सामाजिक दृष्ट्या असेल, संघटना असतील, आंदोलनं असतील किंवा जे काही फेक न्यूज होत्या, लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातून जे काही नरेंद्र मोदींच्या विषयी जे काही विष पेरलं, या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आणि शरद पवारांना जे काही यश आले त्याबद्दल शरद पवारांचं मनस्वी अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे, कारण एखाद्या माणसाचं यश आपण नाकारू शकत नाही. आणि या वयामध्ये त्यांनी पक्ष परत उभा केला आणि आपलं गेलेलं चिन्ह, आपल्या गेलेल्या पक्षाचं नाव, त्याच्याशिवाय सुद्धा अगदी दोन तीन महिन्यामध्ये जी गोष्ट त्यांनी करून दाखवली त्या गोष्टीला नक्कीच सलाम केला पाहिजे. त्याच्यामुळं शरद पवार थकले, शरद पवार आता वयाचे झाले, शरद पवार म्हातारे झाले, यावर बाकी माझा विश्वास नाही. शरद पवार अजून काहीही करू शकतात यावर कदाचित आपल्याला विश्वास ठेवावा लागेल. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.